हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बाजरीची भाकरी बनवणार आहे आणि पीठ दळून आणलेलं आहे बाजरीचं. आणि अशा प्रकारे 3 ते 4 भाकरीचं पिठासारखं मी ना परातीत घेतलेलं आहे. आता मळून घेते थोडं थोडं पाणी घालून छानपैकी. हे बघा, अशा प्रकारे ह्याला चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं. चांगलं 5 मिनटं तर चांगलं मळून घेतल्यानंतर भाकरी चांगली होते. आणि बाजरीची भाकरी थंडीच्या दिवसात खूप चांगले असते, शरीरासाठी गरम असते. आणि 2 ते 3 महिने बाजरीची भाकरी खावावं, नक्की खावावं, पौष्टिक आहे, चांगलं आहे. आणि हे बघा कसं मी 3 ते 4 भाकरी करणार आहे बाजरीची, अगदी साधी सोपी आणि करायला आज दाखवणार आहे. बघा, माझं बाजरीची भाकरी मळून झालेलं आहे. आता मी भाकरी करायला घेते. कुणाला कुणाला बाजरीची भाकरी आवडते ते नक्की खात जावा. आणि थंडीच्या दिवसात खूप छान असते, शरीरासाठी खूप चांगलं असते. बघा, मी आता भाकरी करायला घेत आहे आणि कसं ठोकत आहे बघा. असं एका हातानं पहिला करून घ्यायचं, मग मोठं झालं तर असं फिरवून हे करायचं, मग दोन्ही हातानं तापून तोपर्यंत गॅस ह्याच्यावर ठेवा, तापवायला ठेवा तवा भीटचा. आणि वरनं तीळ घालून घ्या भाकरी. अवघात मी ज्या बाजरीच्या भाकरीला वरनं तीळ घातले की ती भाकरी खूप दिसायला छान दिसते. त्याच्यासाठी बाजरीच्या भाकरीसाठी तीळ घालून घ्यायचं. आणि थोपून झालेलं आहे माझं, हे बघा. आणि भिडीचा तवा आहे, तवा पण माझा गरम झालेला आहे. आता मी कापड घेतलेला आहे आणि आता भाकरीला पाणी लावून घेत आहे. अशा प्रकारे हाताने लावून घेऊ नका, चटके लागू शकतात, म्हणून कापडाने घ्यायचं. हे बघा, एक बाजू हे झालेलं आहे, आता दुसरी बाजू मी परतून घेत आहे अशा. हे बघा, भीडचा तवा आहे, भीडच्या तव्यावरच भाकरी बनवत जावा, छान असते. भीडच्या तव्यावर भाकरी खावावं, शरीरासाठी खूप चांगलं असते. आणि ज्यांना शुगर आहे, भाकरी खाऊ शकत नाही असं काही नाही आहे, शुगरची लोकं पण खाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि थंडी दिवसात खूप चांगलं असते. चला तर माझी बाजरीची भाकरी बनवून झालेली आहे. तुम्हाला कसे वाटले माझी बाजरीची भाकरी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असंच माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर माझी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तीळ पण दिसत आहे, तीळ घातलेला आहे ते पण दिसत आहे. बघा, असे छान मऊ झालेले आहे. हे बघा. बाय.